धर, धर. धर.
बहुतेक ते एवढं लाकूड आजार चालले.
काल रात्री एक 12, 12:30 वाजल्यापासून पाऊस असा भयानक चालू झाला की पाठीमागे जे 15 दिवसापूर्वी जे पाऊस पडत होता त्याची पुनरावृत्ती परत इथं झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे तेरणा नदीच्या पुलावर आहे. तर तेरणा नदीचा पूल जे आहे कमीत कमी एक 20 ते 25 फूट उंच आहे. त्याच्यावरून आपण बघताय पाणी वाहतंय आणि पाणी म्हणजे आसपासच्या शेतामध्ये सगळं पाणी शिरलेले. पाणी शिरत असताना दुसरी गोष्ट असं झालेलं आहे की जेवढी जमीन आहे तिथं काही नासधूस सगळी झालेली आहे. आणि ही तुम्ही बघता की यंग जनरेशन आहे, ही सगळी पिढी जी आहे ती शेतीवर आहे आणि या शेतीवरच्या पिढीमध्ये आता जगायचं कसं, खायचं काय आणि पेरायचं काय, हा मोठा खूप भयानक प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. बरं, यंग जनरेशन आहे, यंग तरुण आहेत, मग नेमकं करायचं काय आम्ही? आणि शासन ह्याच्याकडे बिलकुल काय म्हणतात की दुर्लक्ष, म्हणजे काय केलं ह्याने, तुम्हीच जगा तुम्हीच मरा, ह्या अशा. तुम्ही सांगा की कशी कंडिशन आहे सध्याची. म्हणजे गावामध्ये तर पाणी शिरलेलं आहेच, पण शेतातलं जेवढं आहे आता हातातोंडाशी आलेला घास सगळा काय म्हणतात ह्या निसर्गानं वाहून गेला. आम्हाला सरकारवर किंवा कुठल्या एका व्यक्तींना किंवा कुणाला दोष द्यायचा नाही, पण जी आमची जी कळकळीची विनंती एवढीच आहे की आमच्या ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढावा आणि आम्हाला एक भरीव मतदान मत काय म्हणतात मदत करावी ही प्रार्थना आहे. प्रार्थना आम्ही देवाला प्रार्थना जशी करतो तशी आम्ही हे सरकारला प्रार्थना करायला.